बारवी धरणग्रस्तांची दिवाळी गोड, Bhusampadan आच्या व्याजाच्या धनादेशांचे आमदार Kisan Kathore यांच्या हस्ते वाटप.
जी माहिती मला मिळाली त्या माहितीच्या आधारे आपण त्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. आज खूप चांगल्या प्रकारच्या, आज मला तर काही रकमा खूप मोठ्या मोठ्या वाटल्या. मला अगोदर एवढं वाटलं नव्हतं की एवढे पैसे असतील, पण ज्यावेळेला सगळी यादी पाहिली त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे पैसे आज आपल्या माणसांना मिळतात, त्याचा आनंद मलाही आहे. अजूनही काही राहिलेले आहेत. मला आताही गुजर साहेबांनी सांगितलं की अजूनही काही त्याच्यामध्ये अडचणी येऊन पेंडिंग असतील तर ते पण त्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचा आता पाठपुरावा केला पाहिजे की ते प्रस्ताव तुमच्याकडचे डॉक्युमेंट देणं हे पण महत्वाचे आहे.
बारवी धरणग्रस्तांच्या Bhusampadan आच्या रकमेवरील व्याजाचे धनादेश आज आमदार Kisan Kathore यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम Murbad M I D C सभागृहात उपविभागीय अधिकारी कार्यालय कल्याण व मुरबाड तहसील यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. प्रांताधिकारी विश्वास गुजर यांनी सांगितले की या उपक्रमांतर्गत चौतीस शेतकऱ्यांना व्याजाचे धनादेश वाटप करण्यात आले असून काही खातेदार मयत असल्याने त्यांच्या वारसांनी आवश्यक कागदपत्रे लवकरात लवकर जमा करावीत. आमदार Kisan Kathore यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे हा उपक्रम शक्य झाल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी आमदार Kisan Kathore यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की संपूर्ण राज्यात असा आदर्श पुनर्वसनाचा नमुना अन्यत्र दिसत नाही. बारवी प्रकल्पांतर्गत बाराशे नऊ तरुणांना नोकऱ्या देण्याचे मोठे कार्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. उर्वरित नोकऱ्यांसह कान्होळ ग्रामस्थांच्या समस्या लवकरच मार्गी लावल्या जातील. तसेच त्यांनी सूचक वक्तव्य करीत सांगितले की बारवी धरण पुनर्वसनाप्रमाणेच जर काळू धरण प्रकल्पातील शेतकऱ्यांना योग्य लाभ व पुनर्वसन मिळाले तरच काळू धरणाला मंजुरी देण्याचा विचार केला जाईल. या उपक्रमामुळे बारवी धरणग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली असून शासन व आमदारांच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले आहे. वृत्तसंकलन Shiv Garjana News, Murbad.